चल अं, कुणाल, टाटा टाटा टाटा.
कुठं चाललास? कुठं चाललास? टाटा काय, कुठं चाललास?
अं,
टाटा घासूची होत घासतो टाटा.
नाही. अं, सुखी रवा. आम्ही चाललो आपल्या गावा. तो आम तुम्ही होय ना?
आमच्या गावात.
कुणाल, लक्ष दे त्याच्याकडे.
या आता कुठे जातील?
त्या घरी देवबाग.
त्या नाही तिकडे.
हा, नवरा नवरीचे हात धुतले जातले, कारण अं, ह्या सगळं
त्यांना माहिती नाही.
हात धुवायचं फुलांमध्ये हात धुवायचं,
माका माहिती आहे. हो, तुझं सगळं हो.
हो,
फुलांमध्ये हात धुवायचं
तिने कधी बघितलंच नाही तिथे.
म्हणजे काय, लग्नात कोणत्याच बघूक नाही तू,
नाही.
थोडं समजेल.
लास्ट पर्यंत थांबणंच नाही ना.
लास्ट पण थांबत नाही, बरोबर.
हात बी हळद बिळद लहान अजिबात वा- वास येता नाही कसलो. <laughs>
हा, लिंबू पण प्यायचे.
हे काहीतरी नवीन आहे.
लिंबू पण पिळा. मग आणि खाऊ खाऊ देतले तुका बडीशेप, काय टेन्शन घेऊ नको.
काय करायचं आता?
तर आता हात चोळून घ्या, चोळून घ्या. नका बिका अडकला असला तर काढा.
आता हे करायचं, अच्छा, आता हे करायचं.
हळूहळू होता. गरम आहे ना पाणी? गरम नाही पाणी.
गरम नाही ते, मुंबई इथे गरमी आहे ना जरा.
टिश्यू देतेस? ह्या काहीतरी नवीन होतं.
हा, आता पुर- आता त्याच्यापेक्षा नवीन हा.
अजून बाकी आहे. आता आता तुला अजून ते तर माहित नाही, बघितलं नाही अजून.
थोडं वेळ आणि न- नवीन हा. <laughs> माहित नाही अजून नवीन आता.
अजून काय नवीन?
हे हे दिलं आईस्क्रीम हे झालं.
हे घे, हे घे, हे घे.
हात पुढे कर. जाते रे.
थोडं थोडं थोडं.
हिला तिथे ठेव.
हे देऊन हात पिवळे नाही केले.
बापरे.
हे काय आहे? पैसे आहेत का मागितले त्यांनी?
ते हात धुतात त्यांच्या हिशोबाने एक मागतात. ते स्टाफ होता सगळे, त्यांच्या हिशोबाने एक रिपेअर करून हात धुतात.
अच्छा, हा.
अरे सौरभ ना.
पैसे
भाई.
भाई,
माका तुमच्या बरोबर धरलास ना?
दादा कॅश.
माका तुमच्या बरोबर धरलास ना?
दादा आम्हाला अडकवलंय.
माका तुमच्या बरोबर धरलास ना?
मी पण असं टीप वाटूचा, टीप माझ्याकडे माझ्याकडे पण द्या.
ना अमाऊंट बघलाय आणि म्हटला तुमच्या बरोबरच येऊ बरं.
बार्गेन काहीतरी
तू तर गेलाच नाही ना?
अंकिता,
बार्गेनिंग करा, बार्गेनिंग करा.
अंकिता, अंकिता, आम्ही आम्ही अडवलो तर त्याच्या पुढे एक लावतो लागतो.
आम्ही पण असं काहीतरी केलं पाहिजे होतं.
आणि तुम्ही दोघांनी नाव घेतलंच नाही ना अजून.
राजू.
हो, नाव घेऊ सांगा.
हा हा
ते नाव घेतलंच नाही त्या दोघ तुम्ही दोघांनी पण.
घे गो घे.
फुकट जातो नंतर गृह एकच एकच आहे पण आमच्याकडे.
अच्छा अच्छा, okay.
तो जरा व्हायरल होणार ना.
Stay tune for that, okay.
हम्म.
तो दुसरा चांगला नाही बोलत.
उभी.
सांग ना, अरे बोला कुठेतरी बार्गेनिंग करा.
मी माझा काय ह्याच्यात पाठच नाही, माझा पाठ काय नाही. तुम्ही आणि त्यांनी बघून घ्या काय ते.
काय
हे बघा इथे आहे
नाही बोलतात ते.
नाही, काय बार्गेनिंग करा.
तुमच्या
कॅश ठेवायला याला खिसाच नाही कुठे.
बार्गेनिंग नाही तर मी मालकासोबत
अकरा हजार एक,
अकरा हजार एक वाढ वाढतंय.
ठेवतोय.
अकरा हजार दोन, अकरा हजार तीन.
बोली लावायची आहे. हे बोल काय तुझी बघ, तुझ्या हिशोबाने काय असेल ते.
बार्गेनिंग करा, चला.
Kunal is great at bargaining.
एवढे एवढे स्टाफ आहेत पंचवीस तीस त्यांना
करा करा बार्गेनिंग करा.
मी असते तर दिले असते. आता ही आहे ना,
किती सांगायचे?
अच्छा.
काय
मी पहिले बोल बक्के बोलले देऊन टाकले ना, मी बोलले नाही.
ए? जाऊया, चक्कर येऊन पडणार आहे. लिंबू पाणी द्यायला ठेवलेलं.
पैसे?
ह्याला खिसाच नाही आहे याचा.
अरे येत आहेत की नाही आमचे पैसे?
सौरभ,
ए टिश्यू द्यावा टी कुणाला घाय मिळवा
मला घाम येईल का?
नाही सोन्या नाही,
त्या याच्यामुळे घाम नाही येणार मला.
गरमीमुळे आला.
तो पंखा का बंद केला पाटचा?
पंखा नाही, जनरेटर बंद केलाय.
जनरेटरच बंद
जनरेटरच बंद केलं.
इथे रेंजच नाही ना पण.
केला. जनरेटर जेवण झालं ना.
तेच ना,
ए गेलाय का तो कॅश आणायला?
सौरभ आला,
अरे बॅग घेऊन, अख्खी बॅग कशात घेऊन इलो? <laughs>
परत एक लग्न करू आम्ही.
असंच बरोबर.
हम्म. किती पाहिजे?
कुठे गेला?
परत एक लग्न केलं.
किती देतेस?
हा
मी आता हिला विचारते बाबा,
हा आता लगीन झाला, बघितलं, झाला विषय संपलो.
लगेच झालं.
आता आम्ही पण मागू नको हा. आम्ही त्याच्याकडेच मागू.
किती देते?
दे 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 दे.
हं? एक तुझ्याकडे देतो, तुला किती द्यायचे ते दे. किती घेऊ?
चला पन्नास दिलेले आहेत, त्यातले काय ते काढून दे. पन्नास हजार
किती आहे? अच्छा,
दादा हे ठेव. सौरभ आलाय ना?
थांब, आणले.
नको थांब. कुठं सौरभ?
सौरभ कुठे आहे?
मोजून देव, मोजून देव काय?
तो बघ, तो पाठी येऊन उभा राहिलाय, गपचूप उभा राहिलाय.
त्याच्यातच ठेवायचे. हळद लागली तर घेत ना आता.
पिवळे होणार.
श्री लवकर उचल, लवकर उचल.
किती कुठे?
चलो आता उठू आम्ही.
Thank you so much.
चलो, thank you thank you.
Thank you.
हा काय मी काय म्हणते, काय
मस्त मस्त.
दादा दादा
आपला काय विषय?
झालं झालं. आम्ही आम्ही पण आहे तुझ्या टीम मध्ये.
कधी वाटणी? वाटणी कधी?
आज तर आहेच मी. रोज तर मामूली असते, आज मी आहे टीम मध्ये यांच्या.
हा मी पण आहे. ब माका जर नाही गावले, मी सांगलाय ते का माका पार्टी नाही गावली, मी
भागीदारी घेतली पाहिजे.
होय रे बाबा.
सांगलाय दे म्हणून, मी दे म्हणून सांगलाय म्हणून, मी दे म्हणून सांगलाय म्हणून. अरे ब
खंयसून उभा होतोय मग तुमका जो जमता करतोय ना.
मी दे म्हणून सांगलाय म्हणून, त्याच्यामुळे माझो हिस्सो माका भेटा को.
होय होय, ते काय वीस रुपये दे बाबा, जाऊ दे
हा
वीस रुपये
पोर.
वीस रुपयान
घट माय चाय पाचतोय त्या ज्ञानाकडे.
तुमका बघतोय.
गेला गेला.
ए खय गेलो तो? ते पाठी घे.